Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्टेजवरच्या स्टेजवरच्या सगळ्या प्रेक्षकांना विनंती.
स्पर्धेचा मानकरी ठरलेला आहे. ब्रह्मा sports क्लब आडगाव हा संघ विजयी. मी मान्यवरांना विनंती करतो.
Nashik च्या पंचवटी शिवारात आडगाव येथे नवीन वर्षानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलंय. आडगाव येथील आडगाव शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष तथा मते युवा मंच संचालक अतुलदादा मते यांच्या वतीने नवीन वर्षात आडगाव महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आलंय. दिनांक एक जानेवारी ते सात जानेवारीपर्यंत हा आडगाव महोत्सव साजरा करण्यात येणार असून यात विविध स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आलंय. या महोत्सवात दिनांक एक आणि दोन जानेवारी रोजी भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक संघांनी सहभाग घेऊन स्पर्धेची रंगत वाढवली. या कबड्डी स्पर्धेमध्ये ब्रह्मा sports क्लब आडगाव या संघाने बाजी मारली असून या विजेत्या संघाच्या मुख्य प्रशिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
युवा मंच यांच्या तर्फेने जे आज कबड्डीचं नियोजन केलं, येत्या मागच्या काळामध्ये जसं भुजबळ फेस्टिवल हा कार्यक्रम आपल्या Nashik मध्ये केला जातं, त्याच कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आज अतुलदादा मते यांनी उत्कृष्ट असं नियोजन करून असा उत्कृष्ट असा हा कार्यक्रम इथं यशस्वीपणे पार पाडला. त्यामध्ये आमच्या ब्रह्मा स्पोर्ट क्लबने प्रथम पारितोषिक पटकावलं. तरी मी सर्व खेळाडूंच्या वतीने, ब्रह्मा स्पोर्ट क्लबच्या वतीने अतुलदादा यांचं अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्पर्धेनंतर सर्वच खेळाडूंनी जल्लोष साजरा केला असून या स्पर्धेत रुद्र sports क्लब सिन्नर यांनी दुसरे बक्षीस मिळवले असून तिसरे बक्षीस सहमित्र sports क्लब यांनी मिळवले, तर चौथे बक्षीस साई sports क्लब सिडको यांनी मिळवले.
मी कबड्डी नॅशनल खेळाडू क आडगावचा. हे जे एक तारखेपासून ज्या स्पर्धा चालू केल्या आहे अतुल दादा युवा मंच आडगाव, या एकदम उत्कृष्ट पद्धतीच्या चालू आहेत आणि सर्वांना, सर्व संघांना आपल्याला एक नवीन चालना म्हणून और भरपूर काही एक एक्सपिरियन्स म्हणून चांगले एक प्रतिसाद भेटतोय और एकदम व्यवस्थित उत्कृष्ट कृती प्रतीच्या स्पर्धा या चालू आहेत.
यावेळी आडगाव police स्टेशनचे पी आय गणेश न्यायदे यांच्या हस्ते विजेत्यांना चॅम्पियन ट्रॉफी व रोख रक्कम देण्यात आली. यावेळी महोत्सवाचे आयोजक अतुलदादा मते यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलंय.
या दोन दिवसापासून आमच्याकडे आडगाव महोत्सवाच्या निमित्ताने पंचक्रोशीतून अनेक संघ इथं कबड्डीसाठी आलेले होते. पण आपण सगळ्यांनी जर बघितलं, अगदी चुरशीच्या पद्धतीने सगळ्या संघांनी लढत दिली, पण या सर्व संघामधून कोणीतरी एक जण विजय होणार होतं. या सर्व संघामध्ये चुरशी सामना खेळत खेळत आज आमच्या आडगावच्या ब्रह्मा स्पोर्ट क्लबने ही बाजी मारलेली आहे आणि एक खणखणीत विजय या ठिकाणी याने मिळवलेला आहे. मी संपूर्ण संघाचे आमच्या युवा मंचाच्या माध्यमातून व आमच्या आडगाव महोत्सवाच्या माध्यमातून खूप खूप अभिनंदन करतो व भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी आडगाव उत्सव समिती अध्यक्ष तसेच अतुलदादा मते युवा मंचातर्फे दक्ष न्यूज प्रतिनिधींचा सत्कार देखील करण्यात आला. दरम्यान या महोत्सवात विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून कार्यक्रमातील मान्यवरांनी आडगाव महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजक अतुलदादा मते यांचे तोंड भरून कौतुक केलंय.
अतुल दादा युवा मंचातर्फे गेले अनेक वर्षापासून अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम या संपूर्ण परिसरात, पंचवटी परिसरात घेतले जातात. अतुलदादांनी यावर्षी जो आडगाव महोत्सव अशी आगळीवेगळी संकल्पना जी या ठिकाणी राबवली आणि त्यामध्येच सर्व खेळाडूंना सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे एक अशा प्रकारे सर्वांगीण असा आडगावचा आडगाव किंवा पूर्ण जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा कुठलाही कार्यक्रम या ठिकाणी कोणीही घेतला नाही. ही अशी नवीन संकल्पना अतुलदादांनी या ठिकाणी राबवली, त्याबद्दल संपूर्ण आडगाव कर नागरिकांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार.
आज या ठिकाणी आमच्या मेडिकल फाट्याजवळ अतुल दादा युवा मंचतर्फे या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धा दोन दिवस, म्हणजे हा जो सप्ताहभर कार्यक्रम आहे एक ते सात जानेवारीपर्यंत, परंतु त्यामध्ये एक जानेवारीवर दोन दोन जानेवारी या कबड्डीच्या स्पर्धा, ओपन कबड्डी या स्पर्धा या ठिकाणी घेतल्या जात आहे. अनेक संघांनी या ठिकाणी भाग घेतला आहे. तसंच उद्यापासून कुस्तीच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही गायनाचे कार्यक्रम, काही मनोरंजनाचे कार्यक्रम, काही सांस्कृतिक याचे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जात आहे.
या ठिकाणी यानंतरचा जो होणारा सामना आहे गुलालवाडी विरुद्ध ब्रह्मा आडगाव अ.
आणि अतिशय अतुल दादा हा अतिशय एक एकदम अगदी सोज्वळ माणूस आहे आणि प्रामाणिक आहे आणि अतुल दादा मंच आणि त्याचे सर्व टीम या चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करीत आहेत.
क्रीडांगण क्रमांक दोन वर ब्रह्मा आडगाव ब विरुद्ध जय बजरंग मो हा सामना चालू आहे. क्रीडांगण क्रमांक एक वर यानंतर जो होणार सामना आहे गुलालवाडी विरुद्ध ब्रह्मा आडगाव अ.
या ठिकाणी अतुल दादासोबत आमचे व्यायामशाळेचे, शिवशक्ती क्रीडा मंडळाचे दुसरे क्लब आहे आमचा, त्यांचे सगळे लोक त्यांना आम्ही मदत करतोय.
आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
या स्पर्धा आमच्या आडगावच्या दृष्टीनं फार अगदी मोलाच्या ठरल्या आहेत.
मी या ठिकाणी भरभरून या परिसरामध्ये कबड्डीला दाद देणारे जे रसिकांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी अतुलदादा मते आणि शिवशक्ती क्रीडा मंडळ यांच्या सहकार्याने Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या संयोजनाने या ठिकाणी गेल्या वर्षापासून अतुलदादा मते यांच्या वतीनं या ठिकाणी उत्कृष्ट असं या ठिकाणी आयोजन नियोजन अतिशय चांगलं असं केलेलं आहे. आणि मी प्रथमतः Nashik जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीनं कबड्डीची पंढरी Nashik ची जी आडगावची जी ओळख आहे ती या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी बरेच शिवशक्ती क्रीडा मंडळ असेल, ब्रह्मा क्रीडा मंडळ असेल किंवा या अगोदरचे जे मंडळ होते त्यातून अनेक लोक या ठिकाणी सर्व्हिसला लागलेले आहेत, police दलात आहेत, इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी त्या काम करतायत. आणि अतुलजी दादांना मी या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं धन्यवाद या अर्थानं देईल की या परिसरामध्ये श्रीमंत लोक भरपूर असतात, परंतु जी मानवता धर्म जो आहे, मानवासाठी खेळाडूंसाठी जे काही करायचं आहे.
विद्यम खलु धर्म साधनम या उक्तीप्रमाणे आजच्या तरुण वर्गाला मातीमध्ये आणि खेळामध्ये आणण्यासाठी अतुलदादा युवा मंचने जो हा उपक्रम घेतलेला आहे हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. आडगावची महती Nashik जिल्ह्यातच काय पण महाराष्ट्रात देखील या मातीची ओळख आहे. या प्रत्येक घराघरातनं येथील राष्ट्रीय खेळाडू तयार झालेले आहेत, हे मी स्वतःचा साक्षीदार आहे. माझ्याचकडनं या गावातले कमीत कमी पन्नास साठ चांगले नॅशनल पोरं खेळले असतील आणि आजही ते गाव इतकं प्रेमाने आणि आदराने आमच्यासारख्यांना बोलवतो आणि ही कृती करून दाखवते, हे खरोखर अतुलनीय असं आहे. कारण हे असं कुठेच पाहायला मिळत नाही महाराष्ट्रात. महाराष्ट्रातले एकमेव गाव असं मी म्हणेल की त्या गावामधनं असे आजचे युवा नेते तयार होत आहेत आणि हे मातीतल्या खेळाडूंना आकाश भरारी घ्यायला लावतात.
या आडगाव महोत्सवाला गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विजयी संघातील खेळाडू व प्रशिक्षक अध्यक्ष सागर माळोदे, विनोद लबडे, तानाजी माळोदे, तुषार माळोदे, प्रसाद हळदे, ओमकार पोकळे, गणेश बागुल, गौरव सूर्यवंशी, साकिब सय्यद, अक्षय देशमुख, अक्षय दिंडे इत्यादींनी आडगाव महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजक अतुलदादा मते यांचे आभार मानले.
Ganesh Kharat, Daksh news, Adgaon.